पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयानं जातीय भेदभाव केल्याचा आरोप एका विद्यार्थ्यानं केलाय. महाविद्यालयानं शिफारस पत्राच्या पडताळणीत सहकार्य न केल्यानं परदेशातील नोकरी गमवावी लागली असा आरोप prem birhade नावाच्या एका तरुणानं केलाय. या संदर्भात त्यानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर हा वाद उफाळून आलाय. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील संताप व्यक्त केलाय. त्याचबरोबर महाविद्यालय प्रशासनानं देखील याबद्दल आपली बाजू मांडली. नेमकं प्रकरण काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. लंडनमध्ये नोकरी लागलेल्या prem birhade या तरुणानं पुण्यातील महाविद्यालयावर, जिथून त्यानं शिक्षण घेतले, त्या मॉडर्न महाविद्यालयावर जातीयवादाचा गंभीर आरोप केलाय. त्यानं दावा केलाय की मला लंडनमधील एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी मिळाली होती, मात्र मी ज्या महाविद्यालयातून पदवी मिळवली आहे त्या महाविद्यालयानं मी तिथून शिक्षण घेतलंय, पदवी प्राप्त केली आहे याबाबतचं पडताळणी प्रमाणपत्र माझ्या कंपनीला दिलं नाही, त्यामुळे माझी नोकरी गेली. आम्ही पुढे जातोय हे बघवलं नाही असा दावा प्रेम बिऱ्हाडेनं त्याच्या सोशल मीडियावरील व्हिडिओमध्ये केलाय.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ID card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला 2 लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस त्यांनी का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती. हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे.
दरम्यान या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील प्रेमची बाजू घेत महाविद्यालयावर व व्यवस्थेवर संताप व्यक्त केलाय. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट करत म्हटलंय की modern college of arts, science and कॉमर्सच्या प्राचार्या डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे यांनी समाज माध्यमांवर एक पत्र पोस्ट केलंय, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय की प्रेम बिऱ्हाडेला विद्यार्थी असतानाच्या असमाधानकारक वर्तनामुळे पत्र जारी करण्यात आलं नाही. परंतु पत्रात असंही म्हटलंय की प्रेम बिऱ्हाडेला यापूर्वी 3 शिफारस पत्र आणि बोनाफाईड प्रमाणपत्र जारी करण्यात आलंय.
जे त्यानं UKमध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी वापरलं होतं. त्याचं वर्तन खरंच असमाधानकारक होतं तर मग बोनाफाईड प्रमाणपत्र व शिफारस पत्र का दिली होती, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हे शिस्तीबद्दल नाही तर अस्वस्थतेबद्दल आहे. अस्वस्थता याची की एका दलित विद्यार्थ्यानं समाजानं घालून दिलेल्या मर्यादा धाडसाने ओलांडल्या. महाविद्यालयानं जे केलं ते केवळ अनैतिक नाही तर ते एखाद्याला लक्ष्य करणं आणि भेदभावपूर्ण कृत्य आहे. त्याच्या यशाचा आनंद साजरा करण्याऐवजी त्यांनी त्याचा मार्ग रोखण्याचा प्रयत्न केला. आपण याला जाती आधारित भेदभाव म्हणायला हवं आणि ते फक्त चुकीचं नाही तर गुन्हा आहे, अशी पोस्ट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. प्रेम बिऱ्हाडेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मॉडर्न कॉलेजच्या प्रशासनाच्या अन्यायकारक वर्तनाचा तीव्र निषेध करत वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी संघटनेनं कॉलेजसमोर आंदोलनही केलं. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर महाविद्यालयाच्या प्राचार्या निवेदिता एकबोटे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून महाविद्यालयाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी म्हटलंय की आमच्या महाविद्यालयातील माजी BBA विद्यार्थी प्रेमवर्धन नारोत्तम बिऱ्हाडे यांनी जून 2020 मध्ये प्रवेश घेतला आणि जानेवारी 2024 मध्ये पदवी पूर्ण केली. सातत्यानं ते महाविद्यालय, प्राध्यापक आणि प्राचार्य यांच्या विरोधात सोशल मीडियावर चुकीचे आरोप करत आहेत, बदनामीकारक वक्तव्य करत आहेत आणि हेतुपुरस्सर महाविद्यालयाची प्रतिमा मलिन करत आहेत. महाविद्यालयीन काळातील त्यांच्या वर्तणुकीविषयी काही तक्रारी होत्या, त्यामुळे संस्थेच्या नियमानुसार असा रेफरन्स देणं योग्य नसल्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये गैरसमज निर्माण केला जातोय आणि महाविद्यालय व प्राचार्यांबरोबर महिला प्राध्यापकांचीही प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न होतोय. हे सर्व प्रकार बदनामीकारक आणि सायबर छळ, त्याचबरोबर सामाजिक अशांततेला खतपाणी घालणारा आहे, असंही या पत्रकामध्ये म्हटलं. त्याचबरोबर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही या पत्रकामध्ये देण्यात आलाय. दरम्यान महाविद्यालय प्रशासनानं हे पत्रक पोस्ट केल्यानंतर प्रेम बिऱ्हाडेनं आणखी काही व्हिडिओ पोस्ट केले आहेत, ज्यामध्ये त्यानं महाविद्यालयाकडून करण्यात आलेल्या दाव्यांचं खंडन केलं. या संदर्भातील अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.